नमस्कार, माझं नाव भारत कळम, मी जेके सीड्स कंपनी प्रतिनिधी. आज आपण गाव सोनवद, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव इथं आलो आहे. आत्ताच तुम्ही बघू शकता माझ्या मागं जे क्षेत्र आहे मक्याचं, त्या क्षेत्रामध्ये एक पीक पाहणी कार्यक्रम झाला आहे सोनवद या गावामध्ये. तर त्या भागातील काही प्रगतशील शेतकरी आपल्यासोबत आहे, की जाणून घेऊया की त्यांना हा मक्का कसा वाटला. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा,
नमस्कार. भूषण बाप्पू पाटील,
गाव.
सोनवद.
बरं, आत्ताच तुम्ही जेकेचा मक्का 45 45 पीक पाहणीसाठी आले होते, तुम्हाला हा मक्यात काय चांगलं वाटलं?
या मक्यात भुट्ट्याची साईज जी आहे ती वाजीपेक्षा लांब आहे आणि गिट्टी जी आहे बदली ती बारीक आहे.
हां, अच्छा, हां, हे आपण गिट्टी बघू शकता.
ही गिट्टी बारीक आहे त्याची आणि दाण्यांची संख्या जास्त आहे.
कलर कसा वाटला तुम्हाला याचा?
कलर पण छान आहे त्याचा.
अच्छा, तुमचं किती क्षेत्र असतं टोटल या उन्हाळी हंगामात किती लावणार तर?
मी उन्हाळी हंगामामध्ये मी कमीत कमी 20 ते 22 बॅगा लावणार आहे.
बरं, आता तुम्ही इथं मक्का बघितला तर साधारणतः किती लावणार तुम्ही या मक्याचे पॉकेट जेके 45 45?
10 बॅगा तर मी 100%, मी तर निरज बोलू नका, आजच बोललो की उद्या आपल्याला 2-3 बॅगा उद्याच लावायच्या आहे.
अच्छा, तर इतर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगशाल?
सुरुवात आहे उद्यापासून. इतर शेतकऱ्यांना एकच सांगू की आपण जर दुसरे मके लावून पाहतो तर हा एक वेळेस हा वाण लावण्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे, लावून पाहायला पाहिजे सर्वांनी. मी पण लावतोय, 2-4 बॅगा तरी लावेल कमीत कमी, पण ज्या 10 बॅगाच्या आहे माझे टार्गेट यावर्षी, 10 बॅगा लावू शकतो मी यावर्षी.
ठीक आहे, धन्यवाद.